विदर्भ आणि मराठवाड्यामधील काही भागांसाठी आज सुद्धा अवकाळीचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान खात्याकडनं विदर्भासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अकोला, अमरावती, गोंदिया आणि नागपूरसाठी अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर हवामान खात्यानं आता विदर्भासाठी येलो अलर्ट दिलेला आहे. आज सुद्धा अवकाळी पावसाचा अंदाज हा विदर्भ आणि मराठवाड्यामधील काही भागांसाठी वर्तवण्यात आलेला आहे. हवामान खात्याकडनं विदर्भासाठी येलो अलर्ट, विदर्भवासियांसाठी महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. हवामान खात्यानं विदर्भवासियांसाठी येलो अलर्ट दिलेला आहे. अकोला, अमरावती, गोंदिया आणि नागपूरसाठी अवकाळी पावसाचा इशारा आहे. सचिन झिरे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, कोणकोणत्या भागांमध्ये साधारणपणे हा अवकाळीचा इशारा हवामान खात्याकडनं देण्यात आला आणि नेमकं काय म्हटलंय?
मराठवाडासह विदर्भात काही जिल्हे आहेत, त्या विदर्भातल्या काही अकोला असतील, अमरावती, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यात देखील विजांच्या कडकडासह अवकाळी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण पाहिलं की खरीप हंगामात देखील पाऊस पडला नसल्यामुळे एकीकडे तीनदा पेरणी करण्याचं संकट शेतकऱ्यावरती आलं होतं.
बर
मात्र रब्बी हंगाम चांगला जाईल असं वाटत असताना आता कसंबसं पिकवलेलं पीक, हातातोंडाशी आलेलं पीक आता अवकाळीमुळे पुन्हा वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यावरती आता चिंतेचे ढग पाहायला मिळत आहे. हा अवकाळी पाऊस हा पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतो. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्ये या अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना फटका बसू शकतो, कारण की पिकं आता काढणीसाठी आलेली आहे आणि याच दरम्यान जर हा पाऊस पडला तर शेतकऱ्यांवर मोठं नुकसान होईल, एवढं निश्चित आहे.
बर बरोबर
गुरु.
बरोबर. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी अशी बातमी म्हणता येईल. सचिन झिरे, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.